महापालिका निवडणुकीच्या वादातून मुकुंदनगर प्रभाग क्रमांक 4 मध्ये दोन गटात हाणामारी. 3 जानेवारीच्या रात्री प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगरमध्ये राजकीय गटात अलामीन ग्राउंड परिसरामध्ये हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेने नगर शहरात एकच खळबळ उडाली आहे. AIMIMचे उमेदवार खान यांचा एक गट तर काँग्रेसच्या गुलशन यांचा एक गट, या दोघांमध्ये सुरुवातीला शाब्दिक वाचावाची झाली. मात्र या वाचावाचीचे रूपांतर हाणामारीत झाले. दोन्ही गट एकमेकांसमोर आले. त्यामुळे मुकुंदनगर परिसरात तणाव निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच तत्काळ भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचे पोलीस उपअधीक्षक दिलीप डिपासे यांनी म्हटले आहे. दरम्यान नागरिकांनी घाबरून जाऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये.
आज या ठिकाणी मुकुंदनगरमध्ये प्रभाग क्रमांक 4मध्ये दर्गादार या ठिकाणी आम्ही पेट्रोलिंग दरम्यान या ठिकाणी आलेले आहोत की अशी बऱ्याच सोशल मीडियावरती अफवा पसरली, या ठिकाणी काहीतरी भांडणं झालेले आहेत. अशा पद्धतीनं या ठिकाणी कोणतीही लोकांची गर्दी नाही आहे, कोणत्याही पद्धतीनं असं जमाव जमलेला नाही आहे. तर मला सर्वांना आव्हान करायचं आहे, कोणीही अफवावर विश्वास ठेवू नका. जे काही घटना घडली त्यावर पोलीस त्या त्या ठिकाणी पोलीस आहेत आणि जे काही घटना घडली त्यानुसार वगैरे पोलीस कारवाई करत आहे.